नमस्कार मित्रांनो, ठाकरे गटाचा मेळावा संपताच उद्धव ठाकरेंना जोरका झटका, शिवसेनेच्या वाघिणीचा शिंदे गटात प्रवेश. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. ठाकरे गटाचा मेळावा संपताच अनिता ब्रिजे यांनी आनंद आश्रमात येऊन शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पक्षात स्वागत करत त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी ठाण्यात मेळावा पार पाडला. या मेळाव्यात मोठा राडा पाहायला मिळाला. उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर मनसैनिकांनी नारळ आणि शेण फेकलं. त्यानंतर मेळाव्याच्या ठिकाणी मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळालं. आता हा मेळावा संपल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना जोरका झटका दिला आहे. ठाकरे गटाचे उपनेते आणि गुरुवर्य स्वर्गीय आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले कट्टर शिवसैनिक अनिताताई ब्रिजे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेने शिंदे गटात प्रवेश केला आहे. एकनाथ शिंदेकडून स्वागत, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. ठाण्यातील गडकरी रंगायतन या ठिकाणी ठाकरे गटाचा मेळावा संपताच अनिता ब्रिजे यांनी आनंद आश्रमात येऊन शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी एकनाथ शिंदे यांनी त्यांचे पक्षात स्वागत करत त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शिवसेनेच्या जडणघडणीच्या कालखंडात अनिताताई ब्रिजे यांनी तत्कालीन शिवसेनेच्या साथीने शिवसेनेची माहिती आघाडी तळागाळात पोहोचली होती. ठाकरे गटाचे ठाण्यात वाताहत, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या सिनेमातही अनिता ब्रिजे यांनी पक्षासाठी केलेले कार्य ठळकपणे दाखवण्यात आले होते. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर पुन्हा सत्ता स्थापन केली तेव्हा अनिता ब्रिजे यांनी या निर्णयाला ठाम विरोध होता. त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहणे पसंत केले होते. यानंतर त्यांच्यावर ठाकरे गटाचे उपनेतेपदी नियुक्त करण्यात आली. मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने ठाकरे गटाचे ठाण्यात वाताहत झाली ती पाहता ठाण्यातील अनेक पदाधिकारी नाराज झाले आहेत. मग ठाकरे गट सोडण्यामागचं कारण काय याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. अनिता ब्रिजे यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर ठाकरे गट सोडण्यामागचं कारण सांगितलं. एकनाथ शिंदे हे स्वर्गीय दिघे साहेबांना अभिप्रेत असलेले जनसेवेचे वारसा पुढे चालत आहेत हे पटल्यामुळे त्यांनी आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी काम करत असून ते मला पटलं आहे, त्यामुळे मी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला असं अनिता ब्रिजे यांनी म्हटलं आहे. शिवसेनेला नवीन बळ मिळाले, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. अनिता ब्रिजे यांच्या शिवसेना पक्षप्रमुख अनिता ब्रिजे अनिता ब्रिजे यांच्या शिवसेना प अनिता ब्रिजे यांच्या शिवसेना प्रवेशामुळे स्वर्गीय आनंद दिघे यांच्या विचारावर चालणाऱ्या शिवसेनेला नवीन बळ मिळाले आहे. शिवसेनेची वाघीण पुन्हा एकदा पक्षात सक्रिय होत असल्याचा आनंद आहे, असं मत एकनाथ शिंदे यांनी केवळ व्यक्त केलं. ब्रिजेबाईंच्या आजवरच्या अनुभवाचा फायदा आगामी काळात पक्षाला नक्की होईल. ठाणे जिल्ह्यातील शिवसेना महिला आघाडी अधिक मजबूत होऊन जोमाने काम करेल, असे अपेक्षा यावेळी एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.